कशी पब्लिक, आज आपल्याला जायचं आहे शाळेत. आता मी जातो शाळेत, आवरल्यावर भेटतो. आता आंघोळ ते करतो सगळं. आता काय इथं आपली आई आंघोळ करतो, भेटू. बघ आता शाळेत आल्यावर काय करायचं, मजा करायची, काय सांग करायचं. चला बाय बाय. आता मी झालेलो आहे स्कूलसाठी रेडी. स्कूल ड्रेस आहे आज आपला, वाघ इथं बसेल बघा. आता मी डायरेक्ट घरी येऊन भेटतो तुम्हाला. तर बाय बाय. आपल्या स्टाईलमध्ये जुन्या. मित्रांनो, कसे आता मी आलो शाळेतून. आता शाळेतून आता आवरितो, तुम्हाला भेटतो शेडवर किंवा कुठतरी. तर बाय बाय. आजचा ब्लॉग लय छोटा होणार मित्रांनो. तर चला भेटू आपल्या नवीन स्टाईलमध्ये. आता मी झालो तयार. आता भेटू, काही कॉन्टेंट असेल तर तुम्हाला. बाय बाय आपल्या जुन्या स्टाईलमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायच नका विसरू मित्रांनो, आपल्याला गरज आहे तिची. चला बाय. आता मी चाललो शेडवर. आपल्याला आज काही कॉन्टेंटच भेटला नाही. शाळेत गेल्यावर असंच होतं यार, कॉन्टेंटच भेटत नाही, म्हणून शाळा करणं गरजेचं आहे. आता पेपर आले, नववीला आहे मी. चला बाय बाय. इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकतो, तिकडूनच सबस्क्रायबर येतील, आपली अशीच अपेक्षा आहे. चला भेटू आपल्या स्टाईलमध्ये, बाय. मित्रांनो, कशी आपलं झालं शेडवरचं सगळं काम आरामात. तर भेटू आता डायरेक्ट घरी नीट जागेवर. बाय. मित्रांनो, आपला ऊस काल तिथं होता, आज मी तुम्हाला दाखवतो. चला हा बा, हे बघा. चला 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 चला, आलो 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 आलो. आज आपला ऊस झाला इथं. एका दिवसात एवढा भरला आपण. एक काल आणि आज मम्मीना भरला आज अख्खा ऊस आपल्या. तर आता डायरेक्ट भेटू घरी. असे ऊस जर असे काम दिसणारच आता उद्या आपल्याला.
एवढा पाईप जोडायला एवढा घास भरून झाला.
हा आपल्याला आता उद्या एवढे एक दोन तीन तीन दोन पाच सारे भरून आणि घास भरायचे आपल्याला. हा हे घास आहे आपल्या कोंबड्यांसाठी घास आहे. चला तर घरी भेटतो. आता तोंडात पाय धुतो, आता लई घाण झालो मी. तर बाय बाय, भेटू आपण आपलं शेड ते सगळंच आहे. चला मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आपण आलोय आता वरती एडिट करायला आपल्या घरावर. इथंच सनसेट होताना. चला भेटू उद्या, उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग जास्त छोटा झाला, काय सांगू तुम्हाला राव.
आजचा ब्लॉग शादी झाला त्याच्यामुळे छोटा झाला, कॉन्टेंटच नाही भेटला आपल्याला. नंतर मध्ये आता ऊसाचं पाणी झालं, त्याच्यात कॉन्टेंट भेटला असतं. कॉन्टेंटची कमी आहे आपल्याला, कॉन्टेंटची. चला, रोज एक असता थोडे ब्लॉग टाकू शकतो आणि तसं टाकूच राहिलं व्हायला, तिथं टाकायची काय गरज आहे. तुम्हाला भेटतो मग मी सगळं करून एडिट करतो व्हिडिओ आता मी. बाय बाय, भेटू आपण. असंच प्रेम ठेवा तुमचं, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपल्या नवीन स्टाईल, जुन्या स्टाईल, कोणत्या स्टाईलमध्ये आपल्याला व्हिडिओ बनवायचे मला ते सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण उद्याच ब्लॉगमध्ये. बाय.